आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश सराफ सराफस पुणे पुणे शहरासह जिल्ह्यामध्ये मागच्या चोवीस तासांपासून मुसळधार पाऊस पडत आहे एकीकडे एक पाऊस आणि त्यातच धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली शहरातील अनेक नागरी वसाहतीत पाणी शिरलं आहे परिस्थिती गंभीर बनल्याने थेट लष्कराला पाचारण करण्यात आलं शहरातील सर्व नद्या धुतड्या भरून वाहत आहेत अनेक पूल पाण्याखाली गेले असून जनजीवन विस्कळीत झालं आहे अशातच एक धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलाय पुण्याला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात आलाय खडकवासला धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे हा विसर्ग करण्यात आला रात्रीच्या विसर्ग केल्यास नागरिकांना अत्यंत मोठा त्रास सहन करावा लागतोय या धरणातून दिवसा विसर्ग करण्याचा निर्णय घेण्यात आला सध्या खडकवासला धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय पुण्यात बुधवारी रात्री खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे नागरिकांना याचा मोठा फटका बसला पुण्यातील नदीकाठच्या भागांमध्ये पाणीच पाणी झालं सततच्या मुसळधार पावसामुळे पुण्याच्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय तर अनेक सोसायट्यांच्या परिसरात पाणीच पाणी होतं तळमजल्यापर्यंत पाणी शिरल्याने शेकडो कुटुंबियांना त्याचा फटका बसला या पावसामुळे पुण्यातील जनजीवन विस्कळीत झालं लोक जीवाचा आटापिटा करून पाण्यातून मार्ग काढताना दिसून आले नागरिकांच्या बचावासाठी रेस्क्यू टीमला पाचारणही करण्यात आलं होतं बोट लाइफ जॅकेट घेऊन रेस्क्यू टीम पुण्यातील जन्य भागात पोहोचलेली आणि पाण्यामध्ये अडकलेल्या सुटकाही केली पुण्यात अष्टभुजा गणपती जवळ पोहण्यासाठी पाण्यात उतरलेला तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश कलर साई सराफ प्रदर्शन पुणे